का ज्या ठिकाणी भगवंत नाही, ज्या ठिकाणी माझे संत नाही, प्रत्येक ठिकाणी त्या भगवंताला यावं लागतं, कारण ती संतांची आज्ञा आहे. विठाल विठाला. बाळूमामाच्या तळावरती आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला सेवा करायची. आलेला प्रत्येक जण ही सेवाच करत असतो, आहे का नाही? कोणतीही कोणती सेवा कोणत्या ना कोणत्या रूपाने आपण या ठिकाणी सेवा करतो, आहे का नाही? काही येतात या ठिकाणी सेवेकरी म्हणून या ठिकाणी बकरं चारतात, आहे का नाही? त्यांची सेवा करतात, ती एक काय आहे? सेवा आहे, है का नाही? आलेला प्रत्येक जण कोणत्या ना कोणत्या रूपाने सेवा करतो. मग कोणी काय करतंय, कोणी कचरा उचलतंय, है का नाही? कोणी पंगत देतंय, कोणी अन्नदानासाठी त्या ठिकाणी आर्थिक सहकार्य करतंय, कोणी कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या रूपाने या ठिकाणी सेवा करत असतं. कोणाला काही नाही जमलं तर कमीत कमी कीर्तनाला का व्हायना, ही एक काय आहे? ही एक सेवा आहे.